फणसा अंगी काटे, फणसा अंगी काटे, आत अमृताचे साठे, आत अमृताचे साठे, नाही सोवळे ओवळे, ऐसे केले या गोपाळे, ऐसे केले या गोपाळे. ट्रॉपिकल कंट्रीजमध्ये फणस, आंबे अशा प्रकारची फळं होतात आणि ह्या संतांनी म्हटल्यासारखं बाहेरून हे अगदी बोजड असं वाटतं, काहीतरी काटेरी, पण आतून खूप छान गोड. संत आपल्याला तेच सांगतात ना, माणसं बाहेरून ओबडधोबड असली तरी त्यांचा स्वभाव चांगला असू शकतो. त्यामुळे माणसाला चेहऱ्यावरून ओळखू नका. हो, हे बघा ना किती प्रकार करतायत. आपण पण काही कमी नाही आहे. सुरुवात करूया ह्यांच्या लोणच्यापासून. आपण पण लोणचं करतो, त्याला काहीतरी नाव आहे. कच्च्या फणसाचं लोणचं करतो आपण. मग ह्या बियांची आपण बेंदी बेंदी कॉद्देल बेंदी करतो. कुकरमध्ये पाण्यात शिजवून, मीठ घालून शिजवून तसं पण खातो, किंवा निखाऱ्यावर भाजून पण खातो बिया. आणि गरे गऱ्यांची गरई करतो, खीर म्हणतात त्याला, नारळाचा रस घालून खीर करतो. गरे सकाळी उठल्याबरोबर खाल्लं तर खूप हेल्दी म्हणतात, रिकाम्या पोटी खावं. आणि गऱ्यांचं आणि काय करतो बरं आपण, मुळूक करतो, म्हणजे भजी, गोड भजी करतो. कच्च्या फणसाचे पण भजी करतो. कच्च्या फणसाच्या फोडी म्हणतो आम्ही त्याला. मीठ, मिरची, मसाला लावून ते तेलात तळायचे, कुरकुरीत आणि मस्त होतात. असे फणसाचे वेगवेगळे प्रकार आम्ही पण करतो. हो, कसा एक माणूस एक आणि त्याच्या कला अनेक असतात, तसंच आहे हे. एक फणस पण त्याचे किती प्रकार. त्याच्या मागे माणसाचं ब्रेन आहे बरं का, त्याला सुचतात प्रकार आणि ते करतात. खूप छान, खूप छान. आता आता सीझन आला ना फणसाचा की जरूर घरी आणून खा बरं का. आम्हाला तर बाबा खूप आवडतात. निरोप घेऊया. हे बघ, डिनर मॅट्स केले आहेत त्यांनी, फणसाचे मॅट्स केले आहेत. ते काय आपण केलेले मी पाहिले नाही कोणी, आम्ही तर केलेले नाही आहेत. पण आपलं डोकं आपण चालवलं ना की वेगवेगळे प्रकार आपल्याला सुचायला काहीच हरकत नाहीत. हां, ओके.
तर आस्वाद घ्या, असाच बाहेरून फणस आणा. फणसाचे घरे तयार सो सोलून मिळतात, ते आणा आणि करा. दोन प्रकारचे फणस असतात बरं का, एक तिळवो आणि एक कापवो. एक तो अगदी बुळबुळीत असतो, तो त्याची गरई पातोळ्या वगैरे करू शकतो, आणि जरा सुका असतो तो ते असं खायला होतं, नाही तर ते गुळगुळीत खायला जरा त्रास होतो. खाऊन तर बघा, पदार्थ करून तर बघा आणि एन्जॉय करा. Enjoy the nature, appreciate the nature and appreciate God who has made this nature. ऐसे केले या गोपाळे, नाही सोवळे ओवळे, ऐसे केले या गोपाळे. नारळ वरुता कठीण, परी अंतरी जीवन जीवन. फणसा अंगी काटे, फणसा अंगी काटे, आत अमृताचे साठे, आत अमृताचे साठे. नाही सोवळे ओवळे, ऐसे केले या गोपाळे. प्रत्येक वस्तूमध्ये एक चांगला गुण दडलेला असतो, फक्त अवकाश आहे तो आपण शोधून काढायचा. हो, शोधा म्हणजे.